नागपूर शहरात दुचाकी चोरीच्या घटनांना आळा घालण्याकरिता गिट्टीखदान पोलिसांनी मोठी कारवाई करीत दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतलंय. शिवाजी स्टेडियम परिसरातून चोरी गेलेली दुचाकी आणखी 2 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देऊया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
8 मार्च 2024 रोजी नागपूरच्या शिवाजी स्टेडियम येथून एका इसमाची दुचाकी चोरीला गेली होती. या घटनेनंतर गिट्टीखदान पोलिसांनी चोरट्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलीस कर्मचारी अजय यादव यांनी गुप्त माहितीच्या आधारे आरोपीचा सुगावा लावला आणि त्याला ताब्यात घेतले. कसून चौकशी केल्यानंतर आरोपीने चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण 75,000 रुपये किमतीच्या 3 दुचाकी हस्तगत केल्या आहेत. या आरोपीचे नाव प्रवेश कन्हैयालाल कंगाले असून तो मानेवाडा येथे राहतो. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
पुलिस थाने गिट्टीखदान नागपुर शहर, यहाँ पर तारीख 8/3/2025 को अपराध नंबर 157/25 कलम 303(2) के अनुसार एक गुना दाखिल हुआ था, जिसमें एक शिवाजी स्टेडियम गिट्टीखदान यहाँ से एक मोटरसाइकिल क्रमांक MH 31 DN 4536 ऐसी उसकी अंदाजन कीमत 25,000 ये वाहन चोरी किया गया था. इन्वेस्टिगेशन में जो तपास पथक है उनको तपास पथक के हेड कांस्टेबल अजय यादव उनको गोपनीय माहिती मिली. उसके अनुसार गंगानगर के मैदान से एक आरोपी को हिरासत में लिया गया, जिसका नाम प्रवेश कन्हैयालाल कंगाले, वय 37 वर्ष, राहणार मानेवाड़ा उदयनगर चौक. इसको हिरासत में लेके पूछताछ की और तो उस दरमियान वो वहाँ गाड़ी चोरी की होने की ये हुआ, खातरी हुई, तो उसको अरेस्ट किया उस गुने में. उसके बाद उसको पूछताछ में उन्होंने और भी 2 वाहन दिए, जिसमें एक बर्डी पुलिस स्टेशन से उसने चुराया था और एक गिट्टीखदान पुलिस थाने से, जिसमें अपराध क्रमांक 162/25 का दाखिल है, वो जब्त किए. वैसे एकंदर एक इसमें 3 वाहन मोटरसाइकिल जब्त की है, जिसमें अंदाजन कीमत 25,000 एक ऐसे 75,000 की मुद्देमाल जब्त किया है. आरोपी MCR पर है.
गिट्टीखदान पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे शहरातील दुचाकी चोरीच्या घटनावर काही प्रमाणात लगाम बसण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि आपल्या वाहनांची योग्य काळजी घ्यावी असे आवाहन पोलिसांनी केले आहे. पुढील अद्ययावत माहितीकरिता पाहत रहा सिटी न्यूज.